नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाढा तयार करण्याची एक नवीन पद्धत अभ्यासणार आहोत. इयत्ता तिसरीच्या पुस्तकामध्ये पाढा तयार करण्याची जी पद्धत आहे ती थोडी वेळ खाऊ आहे. वेळ खाऊ म्हणजे कसं, दोन पाढे लिहा, त्या दोन्ही पाढ्यांची मधात बेरीज करा आणि मग बाजूला पाढा तयार करा. असं न करता आपल्याला दोन पाढे लिहायचं आणि त्या दोन पाढ्याहून डायरेक्ट तिसरा पाढा तयार करायचा. ही जी टेक्निक आहे ती टेक्निक आज आपण बघणार आहोत. ही टेक्निक जर तुम्हाला आवडली तर तुम्हाला पटकन पाढा तयार करता येतो आणि कितीचाही पाढा तयार करता येतो. लक्षात आलं? तर चला पाहू कोणती टेक्निक आहे बघूया. ह्याला म्हणूया आपण झटपट पाढे तयार करूया. काय म्हणायचं? झटपट पाढे तयार करूया. तयार करूया. बघा कितीचा पाढा तयार करायचा आपल्याला. समजा 46चा पाढा तयार करायचा. कितीचा? 46चा पाढा तयार करायचा आपल्याला. 46चा पाढा तयार करा. बघा 46चा पाढा तयार करण्यासाठी आपल्याला कोणते दोन पाढे तयार करावे लागेल?
4 आणि 6.
व्हेरी गुड. 4चा पाढा. बघा इथं आपल्याला 4चा पाढा तयार करावा लागेल आणि 6चा पाढा. कितीचा पाढा?
6.
6चा पाढा. लक्षात ठेवा. आणि मग नंतर तयार होईल 46चा पाढा. बघा पुस्तकात याच्यामध्ये एक रकाना जादा आहे, म्हणजे 4चा पाढा आहे, 6चा पाढा आहे, त्या दोघांची मदत बेरीज आहे, मग पाढा. आपल्याला असं करायचं आहे का? नाही, आपल्याला फास्ट झटपट पाढे तयार करायचे. चला करून बघू. बघा 4चा पाढा जवळजवळ लिहू आपण. 4 1 4, 4 दुने 4, 3 4 चौक 4 पंच 4 सक 4 7 4 8 4 9 4 10 40. बघा 6चा पाढा, 6 1 6 2 6 3 6 चौक 6 पंच 6 6 6 7 साईन 8, साईन 9, साईन 10. पहा, हा झाला 4चा पाढा, हा झाला 6चा पाढा. हे दोन्ही पाढे मिळून आपल्याला पाढा तयार करायचा आहे 46. जरा आपण जवळ करू. कुठं करू? थोडं जवळ करू. ओके, 46चा पाढा बघा. 46 एके 46. ह्या दोन्हींची बेरीज केली आणि इथं लिहिलं. बेरीज म्हणजे हे दोन्ही अंक असे जवळ लिहायचे. 46 एके 46. आता सांगा
इकडचे दोन इकडे आले, इकडचे दोन इकडे, इकडचे
कोण सांगते आता काय करायचं? हा सांग श्रीकांत.
हे दोन इथं लिहायचे आणि हे एक 8ची 12.
बर, बघा हे दोन इथं लिहायचे आणि या दोन्हींची बेरीज करायची. 8 आणि 1 9, 46 दुने 92.
9.
आता काय करायचं? हा ईश्वरी सांग.
इकडचे 8 इकडे
व्हेरी गुड. हे 8 इथं लिहिले आणि ह्या दोन्हींची बेरीज करायची. करा.
13.
13. 12 आणि 1 13.
13. टीचर,
हा सांग भारती सांग.
चार इकडे लिहायचे.
4 एकक ठिकाणी बरोबर लिहायचे जशास तसे.
16ची 2ची बेरीज.
Very good. 16 आणि 2 ची काय करायची बेरीज. किती झाले 16 आणि 2?
18.
18. छान. पुढे कोण सांगते?
टीचर,
हा नैतिक. टीचर नाही करायचं. हा हा 0 इथं लिहायचा आणि ह्या दोन्हींची बेरीज करायची. किती झाले? 23. हा छान. पुढे हा
6 इकडे लिहायचे.
6 6 इथं लिहायचे.
24.
24 आणि 3 ची बेरीज करायची. करून सांग बेरीज.
27.
हा 24 आणि 3 27.
27.
बरोबर आहे. पुढं नेक्स्ट.
टीचर, मी दोन इकडे लिहायचे. 8 लिहायचे आणि 4ची
बेरीज करून सांग. 2 इथं लिहायचे आणि ह्या दोन्हीची बेरीज करून सांग.
टीचर,
32. बरोबर, 32. छान.
टीचर, टीचर, दोन इकडे
हा आरती सांग. टीचर म्हणायचं नाही.
8 इकडे लिहायचे.
8 एकक स्थानी लिहायचे. 32 आणि 4 ची बेरीज कर. 32 4 36.
36.
हा
Teacher, teacher, teacher,
हा सांग.
वर ते चार इकडे घ्यायचे.
हा, हे चार एकक स्थानी घेतले. 36 आणि 5
एकेचाळ.
41. हा हा वेदांत सांग.
शून्य इकडे लिहायचे.
0 एकक स्थानी लिहायचे.
40.
40 आणि 6ची बेरीज करा.
46.
46. किती झाले बघा. 46 10 460. झाला का नाही पाढा तयार? आवडली का पद्धत ही तुम्हाला? खूप छान पद्धत आहे. जोपर्यंत एकक एकक अंक राहतात तोपर्यंत सोबत जोडून लिहायचे आणि जेव्हा तीन अंकी संख्या सुरू होते तेव्हा एकक इथं लिहायचा आणि या दोन्ही संख्यांची बेरीज करायची. सगळ्यात सोपा, आपल्याला वेळ वाचला. काय वाचला? वेळ वाचला. नाहीतर 12 आणि 18ची बेरीज करा, लिहा, असं फार किचकट. पुस्तकातली जी पद्धत आहे ती कशी आहे? वेळ खाऊ पद्धत. कशी आहे? वेळ खाऊ पद्धत. पण ही पद्धत कशी आहे? सोपी आहे, एकदम झटपट होते. टेक्निक आहे. एकक तसंच ठेवायचा. बघा तुम्ही, इथला एकक तसंच ठेवायचा आणि दशकाची आणि इकडच्या संख्येची काय करायची? बेरीज. समजलं? कोणा कोणाला समजलं? आवडलं का ही पद्धत? छान. टाळ्या वाजवा एकदा.